नमस्कार प्रेक्षक हो कधी तुम्हाला जाणवत की तुमचं आयुष्य संकटांच्या अडकलं आहे कुठेही प्रकाश दिसत नाही आणि जिथे सगळे प्रयत्न निष्फळ ठरतात छत्रपती हो। संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील अलकार राम श्रीरामे एक शिक्षिका एक समर्पित गृहिणी आणि आयुष्याला पुन्हा उभं करण्यासाठी झगडणारी स्त्री पारंपरिक पूजा अर्चा उपवास गजानन महाराज यांचे पोथी वाचन सत्यनारायण पूजा राधास्वामींची नामदीक्षा आणि व्रतवैकल्यांच्या पाय पायवाटेवर चालत असताना त्यांच्या आयुष्याला समाधान मिळालं नाही आर्थिक अडचणींनी आणि कुटुंबातील शांतता हरवलेल्या वातावरणाने त्यांना निराशेच्या गर्तेत लुटलं परंतु प्रेक्षक हो एका दसऱ्याच्या दिवशी त्यांना मिळालेलं एक पुस्तक त्यांच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलून टाकेल याचा त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता त्या पुस्तकात लपलेलं ज्ञान ज्याने त्यांच्या कुटुंबाचा चेहरा मोहरा बदलून टाकला प्रेक्षकाहो पतीची व्यसनमुक्ती कर्जाचा भार हलका होणं आणि घरातली शांतता पुन्हा परतणं हे सगळं कसं घडलं त्या पुस्तकात नेमकं काय होतं संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने त्यांच्या जीवनात असा कोणता चमत्कार घडला प्रेक्षकाहो चला तर अलका राम श्रीरामे यांच्या शब्दातून ऐकूया नमस्कार आपलं नाव माझं नाव अलका राम श्रीरामे आपण कुठून आलात मी औरंगाबाद जिल्हा महाराष्ट्र इथून आलेले आपला व्यवसाय काय आहे मी माध्यमिक शाळेमध्ये शिक्षिका आहे आणि माझं शिक्षण एम ए बी एड झालेले संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली मी दोन हजार सोळामध्ये संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलेली आहे संत रामपालजी महाराजांच्या भक्तीत येण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती साधना करत होतात संत रामपालजी महाराजांच्या क्षणात येण्यापूर्वी आम्ही जी, जी पारंपरिक पूजा अर्चना असते तीच अर्चना करत होतो जसं मी माझं सांगते की दर सोमवारी शिवलीला अमृत अकरा वा अध्या याचं वाचन करायची तसेच गुरुवारी श्री गजानन महाराजांची पोती वाचायची तसेच आ, दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा एवढं मी सगळं करायची आणि करायची याच्यासाठी की मला ह्या काळामध्ये काही अडचणी होत्या त्या अडचणीतून माझं निवारण व्हावं ह्या उद्देशाने मी ते सगळं करायची त्या त्या ज्या दिवशी पूजा केली किंवा उपास पकडला त्या दिवशी थोडं अंशात मला समाधान वाटायचं पण ज्या उद्देशाने करायचे तो उद्देश माझा काही पूर्ण झालेला नाही ह्या जे पारंपरिक पूजा अर्चनाने जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही एक शिक्षिका असताना तुम्ही जी महाराष्ट्रामध्ये प्रचलित अशी भक्ती साधना आहे ती पण आपण करतच होतात आणि या अनुषंगाने करत होतात की जे आपल्याला काही दुःख आहेत त्या दुःखाचं जा निवारण झालं पाहिजे परंतु ती साधना करत होतात त्या भक्तीतनं तुम्हाला दुःखाचं जा निवारण झालं नाही तर संत रामबाजी महाराजांची भक्ती करावी अशी प्रेरणा तुम्हाला कशी झाली आता त्याचं कारण असं आहे की मी जेव्हा शिकत असताना अकरावीला होते तेव्हा माझी मैत्रिणी होती ती राधास्वामी पंथ याच्यात जोडलेली होती ती आणि तिचा परिवार तर मी त्यांच्या घरी जाणे न करायची आणि त्यामुळे मला सागर अनुराग सागर हे एक कबीर परमिरचं पुस्तक माझ्या वाचण्यात आलं मला वाचण्याची फार आवड होती त्या काळापासूनच ते वाचण्यात आलं तर प्रथम त्या पुस्तकाच्या प्रथम पानावरच देवी देवतांबद्दलची काही माहिती लिहिलेली होती ती मला वाचून जरा वेगळं वाटलं अरे आपण ज्या देवी देवतांना इतकं पूजा वाच करतो आपण त्यांना आदर्श मानतो त्या देवी देवतांबद्दल असं का लिहिलं असावं ते थोडं म्हणजे वेगळंच होतं माझ्या वाचनातरी यापूर्वी किंवा ऐकण्यात पण कधीच आलेलं नव्हतं की देवी देवतांनी अशा पद्धतीचे कार्य केलेले आहेत जे चुकीचे आपण इतर कोणी सामान्य माणसांनी केलं तर असं कसं काही पाप करतात असं विचार करतो पण ते देवी देवतांनी जर असं केलेलं असेल तर आपण का त्यांची पूजा करावी हा विचार माझा त्याच त्या काळापासून म्हणजे जेव्हा मी अकरावीला होती तेव्हाच माझ्या मनात हे सगळं आलं मला थोडं वेगळं वाटलं आणि माझी जरा जी श्रद्धा होती ती तशी तुटतच गेली पण जसं आई म्हणायची की नाही तू हे कर ते कर जर सोमवारचा व्रत कर कसं असतं आपल्याकडे करायला पाहिजे मुलींनी मग चांगलं नवरा मिळतो किंवा अशा पद्धतीचं ते बोलणं होतं तिचं मला ते पटतच नव्हतं तरी पण मी करायची पण वरून वरून करायची असं मनापासून माझे कधीच असे उपवास मी मनापासून केलेला नाही कारण करायला जर लावला मला बळजबरी तर मी काय करायची चोरून किती खाऊन घ्यायची असं होत होतं तर तेव्हाच माझ्या मनात ते राधास्वामी पंथाशी जुळले मी पण राधास्वामी पंतांचे गुरु केहरसिंगजी महाराज यांच्याकडून नामदिक्षा घेतली त्यांनी जे मन त्यांची भक्ती होती ज्योत निरंजन ओंकार आरंकार सोहम सतनाम हा जो मंत्र जाप दिला होता ते मी करायची जवळजवळ पंधरा वर्ष मी ते केलं आणि जेव्हा माझं लग्न झालं मी तेव्हा नागपूरला होते लग्न झाल्यानंतर मी चंद्रपूरला आले आणि चंद्रपूरला आल्यानंतर माझा हे सत्संगशी कॉन्टॅक्ट संपर्क पूर्णतः तुटला असं काहीच माध्यम नव्हतं मला सत्संग ऐकायसाठी फक्त पुस्तक तेवढे होते तर जेव्हा मी औरंगाबादला आलो औरंगाबादला आल्यानंतर माझ्या मनात मला एक हे होतं समाधान होतं की मी गुरु केलेलं आहे कबीर परमेश्वराजीचं ज्ञान माझ्यात तेव्हापासूनच आलेलं होतं मला फार आवडायचं ते खूपच मला अट्रॅक्ट केलेलं होतं त्या ज्ञानाने मला असं वाटायचं की नाही मी मी काहीतरी केलेलं आहे मी मिळवलेलं आहे पण जेव्हा बघितलं की माझे मिस्टर ते ह्यांच्याशी अगदी अनभिज्ञ होते त्यांना देवी देवतांचं एवढं काही वेळ नव्हतं पण असं काहीच करत नव्हते मेन म्हणजे त्यांना ड्रिंक्स ते नशा करायचे दारू वगैरे घ्यायचे गे परत तंबाखू वगैरे घ्यायचे गे आणखी काय काय बरेच होतं त्यांना पण मला ह्या दोन गोष्टी माहीत होत्या की हे त्यांचं होतं आणि सर एक सांगायचं सा म्हटलं तर असं सांगावं वाटतं की मी दोन हजार चौदामध्ये अनुदानित शाळा ही जॉईन केली त्याआधी मी प्रायव्हेट स्कूलमध्ये जॉब करत होते आम्ही दोघी करत होतो त्यामुळे घर अगदी व्यवस्थित चालायचं पण जेव्हा मी शाळा जॉईन केली दोन हजार चौदामध्ये तेव्हा सुरुवातीला मला तीन वर्ष पेमेंट नव्हता मी अगदी चांगल्यातून चिखलात रुतल्यासारखं मला फिलिंग यायची की मी असं काय काय कृत्य केलं पण जेव्हा मला एक पॉझिटिव्हनेस म्हणजे नेहमी राहायचं की नाही मी गुरु केलेलं आहे ना माझं कधीच वाईट होणार नाही पण घरातलं वातावरण बिघडत चाललं होतं कारण की अर्निंग सोर्स आमच्याकडे काहीच नव्हता माझे मिस्टर पण थोडं डिप्रेशनमध्ये येऊ येऊ ते घरीच राहिले दोन वर्ष त्यांनी जॉब केला नाही तीन वर्ष तर शाळा जॉईन केल्यानंतर मला पेमेंट नव्हताच ज्या मग घरच्या ज्या गोष्टी होत्या जसं घरभाडं देणं खाणं पिणं मुलांचं एज्युकेशन ह्या गोष्टीत मला कर्ज वगैरे बरंसं घ्यावं लागलं आणि डिप्रेशन घरात इतकं वाढलं की आमच्या घरात शांतता भंगत झाली सारखं लहान लहान गोष्टी येऊन वाद व्हायला लागलेत मी अक्षरशः पूर्ण निराश होऊन गेलेले होते किंवा हेल्प असं मदतीचा तिचा हात मला कुणाचा दिसत नव्हता जरी मी गुरु केलेला होता राधास्वामी पंतमधला तरी मला त्याचा काही फायदा इतका हो व्हावा तसा होत नव्हता तर अचानक दसऱ्याच्याच दिवशी आम्ही देवीच्या दर्शनाला गेलो आणि तिथे पुस्तक सेवा चालू होती संत रामपालजी महाराजांची ज्ञानगंगा ह्या पुस्तकांचं हे होतं पॉम्प्लेट होतं ते माझ्या मुलांच्या हातात पडलं आम्ही दर्शनाला गेलो होतो त्या मंदिरात तिथे ते आम्ही घरी आणलं आणि घरी आणल्यानंतर सहज ठेवलं ते तर दुसऱ्या दिवशी मी वाचलं ते तर त्या कबीर महाजीचं सगळं ज्ञान होतं म्हणजे पॉईंट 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 होते त्या पुस्तकाच्या त्या प्रिंटवर ज्ञानगंगा या पुस्तकाची माहिती होती तर मला इतकं असं वाटलं की पंधरा वर्षापासून मी ज्या जे माझा संपर्क तुटलेला होता ना ते मला मिळालेलं आहे मला एकदम जी अंगात असं उत्साह झा आला माझ्या अंगात की नाही हे पुस्तक आपण ताबडतोब मागवायचं कधी मी मागवेल कधी वाचेल असं होऊन गेलं मी ते फोनच्या माध्यमाद्वारे मागितलं आणि योगायोग असा की ते पुस्तक माझ्या मिस्टरांच्या हातात पडलं मी शाळेत गेलेली असताना त्यांना मिळालं ते पुस्तक ते घरीच होते त्या काळात काही जॉबला पण जात नव्हते तर त्यांनी घरी असल्यामुळे दिवसभर अगदी रात्रभर ते पुस्तक वाचून काढलं त्यांनी ते तर पुस्तकाच्या मागे ना नंबर दिलेला होता मी त्यांना फोन केला म्हटलं भाऊ मला ना ह्या आश्रमात मग जायचंय कशा पद्धतीने जात आहे तुम्ही सांगता का ते म्हणाले ताई तुम्ही असं करा तुम्ही एक तर आमच्याकडे या किंवा मी तुमच्याकडे येतो तुम्हाला तर समजून सांगतो म्हटलं ठीक आहे आम्ही त्यांच्याकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं हे असं असं ज्ञान आहे आपण जे पारंपरिक भक्ती करतो ना देवी देवता वगैरे पूजतो याच्या पलीकडची ही भक्ती आहे आणि त्या भक्तीने आपल्याला काही फायदा होणार नाही पण ह्या भक्तीने नक्कीच होईल घरातल्या अडचणी इतक्या होतात बघून म्हटलं ठीक आहे करूनच घेते आम्ही नगरला गेलो आणि तिथे आम्ही संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली दोघांनी जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही संत रामपालजी महाराजांकडनं पती आणि पत्नी दोघी मिळून संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली तर या गुरुदीक्षा घेतल्यानंतर जे आपले क्लेश होते जे कल होते ते मिटलेत का आणि या भक्ती साधनेतनं आपल्याला काय काय लाभ प्राप्त झालेत सर आम्ही दोन हजार सोळामध्ये जसं संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलेलो होतो त्याच्यानंतर माझा एकच उद्देश होता त्या काळामध्ये भक्ती करण्याचा की ह्यांची जी व्यसन आहे ते पूर्णतः मुक्त व्हावं कारण की घरात जो व्यक्ती व्यसन जर करत नसेल तर आपोआपच त्या घरात चांगलं होणार आहे आणि व्यसन करत असेल तर अगदी लहानाची गोष्ट मोठी होण्यात काहीच वेळ लागत नाही माझा मेन उद्देश तो होता की यांचं हो जे काही दारू वगैरे तंबाखू वगैरे ते सुटायला पाहिजे बाकी असं मोठं मोटिवेशन नव्हतं पण आणि त्यासाठी संत रामपालजी महाराजांनी एक आम्हाला अनुभव असा दाखवला की त्या काळात त्यांना पोठ्यात एक गाठ झाली आ... गाठ झाली तर थोडा ताप वगैरे यायला लागला त्यांनी मनावर नाही घेतलं होतच राहतं असं थंडी वगैरे यांनी आलं असेल पण जेव्हा ती मोठी झाली तर आम्ही औरंगाबाद हेडगेवर हॉस्पिटल आहे तिथे गेलो त्यांनी ऑपरेशन सांगितलं ऑपरेशनचा खर्च जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर हजार सांगितलं त्यावेळेला आम्ही काही देऊ शकत नव्हतोच ते म्हटलं यांना घाबरू नका आपण घाटीमध्ये जाऊ औरंगाबादमध्ये जे मोठं हॉस्पिटल आहे तिथे जाऊ तिथे गेलो तिथे ट्रीटमेंट घेतली आणि ट्रीटमेंट घेताना नामदिक्षा घेतलेलीच होती कुणी मी बघताना एक दुसरे जे आहे ह्या भक्तीतले भाऊ त्यांना म्हटलं असं असं काय करावं म्हणे तुम्ही एकदा दिल्लीला आश्रमात जाऊन या तर मी म्हटलं ठीक आहे आम्ही तिथे गेलो त्या वेळेत माझ्या घरचे आहेत त्यांना अर्धी चपाती पण खाऊ शकत नव्हते इतका ताप वगैरे हो इतका इतकं आजारी होते ते आणि तब्येत पण इतकी वीक झाली होती की त्यांचं मला वाटत नव्हतं की जास्त दिवस ते जगू शकतील म्हणून इतकं झालेलं होतं तर आम्ही गेलो तरी हिंमत करून जवळजवळ दहा दिवस थांबलो तिथे आणि त्या दहा दिवसामध्ये इतकं चेंजेस झालं की ते अर्धी चपाती खाऊ शकत नव्हते मला म्हणायचे मी तिथे गेल्यानंतर ना दिवसातून तीन तीनदा जेवण करायचो म्हणे तिथे मला फार आवडायचं तिथे जे तिथलं वातावरण होतं आश्रमातलं ते मला इतकं म्हणजे त्यांनी ते आठ दहा दिवसात चेंजेस फर पूर्णपणा फरकच पडला तिथनं जेव्हा मी रिटर्न आलो तेव्हा ते कंटिन्यू रेग्युलरपणे जायला लागले कंपनीत वगैरे आणि आज आज आमच्या घरची परिस्थिती अशी आहे की आम्ही सोबत एक वेळेला तरी आमच्या सोबत जेवण होते सगळं दोघं मुलं आणि आम्ही दोघं हो। घरातली जी वातावरण एकदम शांत झालेली शेजारचे लोक विचारतात बरं का आधी ते तुमचे फार भांडणे व्हायचे आता खूप शांतता आहे मी त्यांना असून म्हणते संतरामपालजी महाराज आहे त्यांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे झाला तुम्ही सगळं स्वतःच्या डोळ्याने बघितले ना काय परिस्थिती होती आणि आता कसं आहे ते म्हणतात हो अशा पद्धतीने आम्हाला त्यांचा लाभ झाला आणखी दुसरा लाभ असं म्हणायचं जेव्हा मी दोन हजार चौदाला विनावणू त्यांनी स्कूल जॉईन केलेली होती तेव्हा पगार नव्हताच आणि डिप्रेशनमध्येच जात होतो ज्या जे कोणी लोक ह्या फील्डमध्ये एज्युकेशन फील्डमध्ये त्यांना माहिती आहे की ह्या फील्डमध्ये किती राजकारण आहे फार चुकीचं आहे फार म्हणजे फार चुकीचं आहे आल्यानंतर कळतं की आपण चुकीच्या व्यवसायात उतरलो आज अशी परिस्थिती झाली आहे शिक्षणाची तर मलाही असं वाटायचं पण मी गुरुजींना नेहमी म्हणायची गुरुजी काहीतरी दया करा मी काही चुकीचं तर केलेलं नाही आहे आणि नेमकं दोन हजार सोळाला ज्या वर्षी मी नामदान जे घेतलं त्याच वर्षी शाळेला ग्रँट आली वीस टक्के ग्रँट आली आणि आमचा पगार चालू झाला आज आमची जी मानसिकता होती ती पूर्णपणे क्लिअर झालेली आहे आणि आज सुखी समाधाने आम्ही जीवन जगत आहोत ताई जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी जी तुम्हाला सद्भक्ती दिली त्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला नानातराचे लाभ प्राप्त झाले आपल्या शाळेला अनुदान प्राप्त झालं आपली जी सॅलरी होत नव्हती ती, ती सॅलरी सुर सुरळीत व्हायला लागली ला ला तसेच आपले पती हे घरीच राहत होते ते परत एकदा नोकरीसाठी जॉईन झाले आणि ते नोकरी करायला लागले आणि आज आपण सर्व कुटुंब सुखी समाधी राहत आहात तर या अनुषंगाने आपण भक्त समाजाला काय संदेश द्याल मी भक्त समाजाला प्रार्थना करेल आणि समाजातल्या अशा घटकाला प्रार्थना करेल की जे नैराश्य होऊन गेले नैराश्यात आलेले त्यांना असं वाटतं की आता आपलं संपलंच काहीच नाही आपल्याला कुठूनच काही मदत मिळू शकत नाही किंवा आपल्याला काही चांगलंच होऊ शकत नाही तर अशांना मी प्रार्थना करेल तुम्ही जर सगळं करून कंटाळले असेल तर फक्त हा एक शेवटचा पर्याय म्हणून ह्या भक्ती करायला काही हरकत नाही तुम्ही फक्त कुठली गोष्ट करताना आपण ती पारखून घ्यायला पाहिजे आणि नंतर त्याच्या विश्वास ठेवायला पाहिजे तर तुम्ही फक्त चार महिने ही भक्ती करून बघा आणि चार महिन्यानंतर तुमच्यात पॉझिटिव्ह तुम्हाला परिणाम दिसले तर तुम्ही पूर्णतः आयुष्यभर ही भक्ती करा परमेश्वर याच्यात इतकी शक्ती शा, आहे की तुमचं आयुष्य जरी कमी लिहिलेलं असेल तर ते दे वाढून देऊ शकतं आणि भक्ती करायला लावू शकतं आज मी माझे एक बारा वर्षाचा मुलगा आहे आणि एक अठरा वर्षाचा मुलगा आहे आज मला असं वाटतं की मी त्यांना त्यांनासुद्धा ह्या भक्तीत आणलेलं आहे आमच्यामुळे ते आलेले आहेत गुरुजींनी त्यांना पण आपल्या आश्रयात घेतलेलं आहे तर ही संपत्ती मुखरी संपत्ती त्यांना मिळाली इन फ्युचर पुढच्या आयुष्यात ते कधीच कुठल्याच व्यसनाच्या आहारी जाणार नाही मी अगदी लिहून देऊ शकते जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं भक्ती साधना घेतल्यानंतर साधकाला बरेचसे लाभ प्राप्त होतात तर या अनुषंगाने जर कोणा साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावायची असेल तर तो साधक गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल सर सत्संग प्रवचन बऱ्याचशा चॅनलवर चालू असतात आजकाल त्या चॅनलवर सत्संग चालू असताना काही नंबर्स आहे फोन नंबर ते फ्लॅश होत राहतात त्या नंबरद्वारे तुम्हाला घरपोच पुस्तक सेवा पण होऊ शकते आणि तुम्हाला नामदान घ्यायचं असेल तर ते तुम्हाला कुठे नामदान सेंटर आहे तुमच्या राहत्या घरापासून जवळ कुठे आहे याची माहिती अगदी ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते त्याद्वारे तुम्ही तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता धन्यवाद सत्साहेब <laughs> संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपाळजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट डब्ल्यू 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 डॉट जगद्गुरू रामपाळजी डॉट ओ आर जीवर व्हिजिट करा आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव पूर्ण पत्ता पिनकोड आणि फोन नंबर सह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता